मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवरील संगमेश्वर नजीक कसबा गावी असणारे कर्णेश्वर मंदिर तुम्ही पाहिले आहे का? वरुणा आणि अलकनंदा नद्यांच्या संगमावर असणारे हे कसबा ठिकाण म्हणजे चालुक्यांचा राजा कर्ण याची राजधानी होय. कर्ण राजाच्या दरबारात असणाऱ्या कविराज शेषाने संगमेश्वर महात्म्य हा ग्रंथ लिहिला आणि त्यात त्याने या कर्णेश्वर महादेवाचे वर्णन केले आहे. हे मंदिर बाराव्या शतकात बांधले गेले. मंदिराला तीन प्रवेशद्वार असून पूर्वेकडील प्रवेशद्वारातून आत गेल्यावर एक मुखमंडप, त्यानंतर सभामंडप व नंतर गाभारा अशी रचना आहे. मंदिराच्या सभामंडपाला नवरंग मंडप म्हणतात. या मंडपातील खांबांवर भारवाहक यक्ष कोरलेले दिसतात. यासोबतच नरसिंह आणि गणपती सुद्धा दिसतो. येथेच कोनाड्यात श्री विष्णू, सरस्वती आणि ब्रह्मदेवाची मूर्ती बघायला मिळते. यासोबतच मंदिरावर अष्टदिक्पाल, दशावतार, कुबेर, गंगा, शेषशाही विष्णू, अभिषेक जल वाहून नेणारे मकरमुख अशी अनेक शिल्पे बघायला.